अफजल खानाचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी कसा केला हा इतिहास आता संपूर्ण जगाला माहिती आहे. अफजल खानाचा वकील कृष्णा भास्कर या व्यक्तिमत्वाविषयी अनेक बखरीमध्ये आणि इतिहासामध्ये विवाद आहे. अफजल खानाच्या वधानंतर शिवाजी महाराजांना मारण्यासाठी कृष्णा भास्कर यांनी महाराजांवर तलवार चालवली. महाराजांच्या डोक्यावर डाव्या बाजूला तो वार झाला, पण शिवाजी महाराज त्यापासून वाचले. आपल्या हातून ब्रह्महत्या घडण्याचं पाप होऊ नये म्हणून शिवाजी महाराजांनी त्याला समजावून सांगितले, पण तो महाराजांवर वार करतच राहिला. म्हणून नाईलाजाने शिवाजी महाराजांनी त्याला संपवून टाकले. हा इतिहास आपण ऐकला आहे. पण वेगवेगळ्या बखरीमध्ये अफजल खानाचा वकील कृष्णा भास्कर याच्याविषयी वेगवेगळे विधान केलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपल्यासाठी प्रेमाचं, आदराचं, स्वातंत्र्याचं, अस्मितेचं प्रतीक आहे. त्यांच्या विरोधामध्ये जो अफजल खान लढतो, अफजल खानाच्याच बाजूने कृष्णाजी भास्कर शिवाजी महाराजांच्या विरोधात लढतो. तोही महाराजांच्या धर्मातला, स्वराज्यातला आणि विशेषतः ब्राह्मण जातीचा. शिवाजी महाराजांचा कोणत्याही परिस्थितीमध्ये मृत्यू झाला पाहिजे असे त्याला वाटत होते. निश्चितच याविषयी संपूर्ण देशभर या ऐतिहासिक घटनेचे महत्त्व वाढलेले आहे. काही लोकांच्या दृष्टिकोनातून शिवाजी महाराज हे हिंदूंचे राजे होते, गो ब्राह्मण प्रतिपालक होते हे सांगण्याचा प्रयत्न ते करतात. महाराज जर गो ब्राह्मण प्रतिपालक होते तर ते ब्राह्मणाला कसे मारतील? यामुळे शिवाजी महाराजांच्या गो ब्राह्मण प्रतिपालक या संज्ञेला तडा जाऊ शकतो. नाण्याच्या जशा दोन बाजू असतात तशा शिवाजी महाराजांना मानणाऱ्या लोकांचे सुद्धा दोन गट आहेत. पहिला गट शिवाजी महाराजांना हिंदूंचा राजा, ब्राह्मण प्रतिपालक असे समजतो, तर बहुतेक जण शिवाजी महाराजांना रयतेचे राजे, कुळवाडी भूषण, शेतकऱ्यांचे राजे, धर्मनिरपेक्ष राजा असे मानतात. असे काही साहित्य आजही उपलब्ध आहे की ज्या साधनांमध्ये कृष्णाजी भास्कर यांचा उल्लेखच नाही. असेही काही साहित्य उपलब्ध आहे की ज्यामध्ये असे लिहिलेले आहे की कृष्णा भास्कर यांना शिवाजी महाराजांनी जीवदान दिले, आणि काही साहित्यामध्ये असेही लिहिलेले आहे की कृष्णा भास्कर हा शिवाजी महाराजांच्या हातून मारला गेला. सर्वात पहिली बखर लिहिल्या गेली ती सभासद बखर. या बखरीमध्ये अफजल खान आणि शिवाजी महाराज यांच्यात जी चकमक झाली त्या दरम्यान कृष्णा भास्कर या व्यक्तिमत्वाचा कुठेही उल्लेख नाही. सभासद बखर ही विचारप्रामाण्य असणारी सगळ्यात पहिली बखर आहे. शिवकालीन असलेली पहिली बखर इतर बखरींपेक्षा जास्तीत जास्त सत्य सांगणारी, प्रत्यक्ष महाराजांच्या काळातील कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिलेली ही बखर. याच बखरीचा आधार घेऊन शिवाजी महाराजांचा इतिहास पुढे लिहिला गेलेला आहे. म्हणजे ही सभासद बखर महाराजांच्या इतिहासाच्या संबंधित अतिशय महत्त्वाचा दस्तऐवज मानला जाते. अशा महत्त्वपूर्ण बखरीमध्ये कृष्णाजी भास्कर यांचा उल्लेख अफजल खानाच्या वधाच्या वेळेस येत नसेल तर हे नेमकं काय गौड बंगाल असेल हा मोठा प्रश्न निर्माण होतो. कोणताही विचारवंत लेखक किंवा बखरकार कोणत्या तरी एका विचारधारेला अनुसरून तो लेखनकाम करत असतो. त्या विचारधारेच्या प्रतिकूल ज्या गोष्टी असतील त्या गोष्टींना लपवण्याचा तो प्रयत्न करतो. तर या बखरीमध्ये कृष्णाजी सभासद काय लपवण्याचा प्रयत्न करतात, तर शिवाजी महाराजांच्या हातून कृष्णा भास्कर यांचा वध झालाच नाही. याचं कारण म्हणजे कृष्णाजी सभासद आपल्या बखरीमध्ये प्रत्येक ठिकाणी शिवाजी महाराजांचा उल्लेख हा अवतारी पुरुष, शिवशंभूचा अवतार, भवानी मातेकडून तलवार मिळालेला योद्धा अशा प्रकारे करतो. अशा प्रकारच्या अवतारी पुरुषाकडून ब्रह्महत्येचे पाप कसं काय घडू शकते? ही विसंगती सभासदांना टाळायची असेल म्हणून सभासद आपल्या सोयीस्कर पद्धतीने अफजल खानाच्या वधाच्या दरम्यान कृष्णाजी भास्कर यांचा उल्लेख टाळतात. अशा दैवी पुरुषाच्या हातून ब्रह्महत्येचं पाप होणे शक्यच नाही, म्हणून सभासद बखरीमध्ये कृष्णाजी भास्करच्या हत्येचा उल्लेख टाळलेला आहे. शेणगावकरच्या बखरीमध्ये सुद्धा चुकूनही कृष्णाजी भास्कर यांचा उल्लेख नाही. देशपांडेची शकावली आहे, त्यामध्ये अफजल खान जिबे मारिला, शिर कापिले असा अफजल खानाला मारल्याचा उल्लेख आहे, पण यामध्ये कुठेही कृष्णाजी भास्कर यांचा उल्लेख नाही. सप्तचरित्रात्मक प्रकरण म्हणजेच मल्हार रामराव चिटणीसांची बखर. मल्हार रामराव चिटणीसाचा पूर्वज म्हणजे बाळाजी आवजी यांना संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायी देऊन ठार केले होते. त्यामुळे मल्हार रामराव चिटणीस यांनी संभाजी महाराजांचा विकृत इतिहास लिहिला. मराठ्यांच्या इतिहासामध्ये जेवढे काही वाईट घटना घडल्या ते सर्व संभाजी महाराजांमुळेच घडल्या, कारण त्यांच्या हातून ब्रह्महत्येचे पाप झाले असे त्यांनी नमूद केलेले आहे. अफजल खानाच्या वधाचे वर्णन करताना मल्हार रामराव सुद्धा गोविंद पंत हे अफजल खानाचे वकील होते असे प्रतिपादन करतो. म्हणजे सरसकट या प्रसंगामध्ये कृष्णा भास्कर अजिबात नव्हता असे सांगण्याचा तो प्रयत्न करतो आणि त्यांच्या ठिकाणी गोविंद पंत हे काल्पनिक पात्र आणतो. आणि गोविंद पंताला सुद्धा शिवाजी महाराजांनी मारले नाही, याउलट जीवा महालांनी त्याला मारले असेही प्रतिपादन मल्हार रामराव या ठिकाणी करतात. या सर्व साहित्याचा विचार करून, अभ्यास करून पुढील इतिहासाला वेगळे वळण मिळाले. आता यापुढे असे काही साहित्य आहे की त्यामध्ये असे लिहिलेले आहे की शिवाजी महाराजांनी कृष्णाजी भास्कर यांना जीवदान दिले, त्यांना मारले नाही, असे प्रतिपादन करणारा एक महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे शिवभारत. यामध्ये सुद्धा शिवाजी महाराजांचे दैवतीकरणच केलेले आहे, कारण त्या मध्ययुगीन कालखंडामध्ये एखादा जर राजा खूप पराक्रमी असेल तर देवाचा अवतार, देवाचा दूत किंवा देवामुळे त्याला दैवी शक्ती लाभली असे समजून त्याचा इतिहास लिहिला जात होता. यामध्ये अफजल खानाच्या वधाचे वर्णन असे केलेले आहे की शिवाजी महाराजांसोबत लढण्यासाठी एक ब्राह्मण योद्धा अफजल खानाने आपल्यासोबत ठेवला, कारण शिवाजी महाराज हिंदू असल्यामुळे ते ब्राह्मणावर कसल्याही प्रकारचा वार करणार नाही, त्यापासून आपल्याला थोडेफार तरी संरक्षण मिळेल अशी अफजल खानाची मनोभावना असेल. याचा अर्थ असा होतो की कृष्णा भास्कर हा केवळ वकीलच नव्हता, तर तो एक चांगला योद्धा सुद्धा होता. अफजल खानाने शिवाजी महाराजांच्या एक पाऊल पुढे विचार केला होता. अफजल खानाने शिवाजी महाराजांचा एक अंगरक्षक जीवा महाल याला शामियान्याच्या बाहेर ठेवण्यास सांगितले आणि सय्यद बंडाला सुद्धा शामियान्याच्या बाहेर ठेवले. पण कृष्णा भास्कर हा वकील आणि चांगला योद्धाही होता असा माणूस शामियान्यामध्ये ठेवला. हा कृष्णा भास्कर काही साधा वकील नव्हता, बाजीप्रभू देशपांडेप्रमाणे हा शूरवीर योद्धा होता, म्हणूनच अफजल खानाने त्याला आपले वकील नेमले, जेणेकरून त्याच्या हातून आपले संरक्षण सुद्धा होईल. पुढे शिवभारतकार कवी परमानंद असे म्हणतात की शिवाजी महाराजांवर ज्यावेळेस कृष्णाजीने वार केला तो वार महाराजांनी अडवला. त्यानंतर महाराजांनी अफजल खानाला ठार केले. पण पुढे कृष्णाजी भास्कर याचं काय झालं याविषयी शिवभारतमध्ये काहीही उल्लेख केलेला नाही. महाराजांच्या हातून ब्रह्महत्येचे पाप झाले ही गोष्ट शिवभारतकारांनी जाणीवपूर्वक टाळली. हे त्यांना लोकांसमोर मांडायचे नव्हते. यालाच म्हणतात एखाद्या लेखकाने एखाद्या घटनेबद्दल, एखाद्या विषयाबद्दल, एखाद्या व्यक्तीबद्दल जाणीवपूर्वक मौन बाळगणे. यानंतर जेधे शकावलीमध्ये या घटनेबाबत काय लिहिलेले आहे ते पाहूया. शिवाजी महाराज अफजलखान चकमकीमध्ये गोपीनाथ पंत यांना जखम झाली. हे गोपीनाथ पंत म्हणजे शिवाजी महाराजांकडील वकील. त्यांना जखम होताच जीवा महाला आणि सर्जेराव हे धावून आले. आता हे सर्जेराव कोण? तर हे आहेत सर्जेराव जेधे. हे दोघेही धावून आले आणि त्यांनी अफजल खानाच्या वकिलास ठार केले. पण येथे प्रत्यक्ष कृष्णा भास्कर याचे नाव घेतलेले नाही. हेजीब आणि हुद्देकरी मारले असा येथे उल्लेख येतो. हेजीब म्हणजेच वकील, पण त्या वकिलाचे नेमके नाव काय असा उल्लेख जेधे शकावलीमध्ये नाही. येथे सर्जेराव जेधे याचे नाव अधोरेखित करावेसे वाटते, कारण जेधे शकावलीकारांनी सर्जेराव जेधे यांना या प्रकरणी जोडण्याचा प्रयत्न केला. कारण एवढी मोठी ऐतिहासिक घटना येथे घडली, त्यामध्ये जेधे कुटुंबातील सुद्धा व्यक्तीने हातभार लावला हे त्यांना इथे सूचित करायचे होते. म्हणजे जो कोणी इतिहास लिहितो तो त्याच्या परिवाराच्या संबंधित व्यक्तीचा उल्लेख कसा करतो हे या ठिकाणी शिकण्यासारखे आहे. आपला शेवटचा मुद्दा हा होता की शिवाजी महाराजांनी कृष्णा भास्कर यांना मारले. गजानन मेहेंदळे लिखित श्री राजा शिवछत्रपती पुस्तकामध्ये असे मत मांडलेले आहे की पूर्वी असा समज होता की ब्रह्महत्या ही पाप आहे, पण ब्रह्महत्या जरी पाप असले तरी शिवाजी महाराज कृष्णा भास्करला सोडून देतील असं होणे शक्य नाही. ते असं म्हणतात की कृष्णा भास्कर कदाचित शिवाजी महाराजांच्या हातून ठारसुद्धा झाला असेल, फक्त तो ब्राह्मण होता म्हणून शिवाजी महाराज त्याला सोडून देईल असे नाही. त्यानंतर प्रसिद्ध इतिहासकार वासी बेंद्रे असे म्हणतात की कृष्णाजी भास्कर हा अफजल खानाचा नोकर होता. अफजल खान हा वाई परगण्याचा सुभेदार होता, त्यामुळे अफजल खानाचा आदेश त्याला मान्य करणे भागच होते, म्हणून त्याने अफजल खानाला मदत केली असावी. कृष्णा भास्कर जरी ब्राह्मण असला तरी तो शिवाजी महाराजासारख्या हिंदू राजाला मारण्यासाठी मागे पुढे पाहत नाही, हा विचार शिवाजी महाराजांच्या मनात आला असेल आणि म्हणून शिवाजी महाराजांनी तो एक ब्राह्मण आहे असा विचार न करता त्याला ठार केले असेल. त्यानंतर कृष्णराव अर्जुन केळुसकर यांचे नाव पुढे येते. ते सरळ सरळ याविषयी असे म्हणतात की शिवाजी महाराजांनी कृष्णाजींना स्वतःच्या बाजूने वळून घेतले होते, तरीही कृष्णाजी भास्करची इच्छा शिवाजी महाराजांना मारण्याचीच होती, तसे त्यांनी प्रयत्नही केले आणि म्हणून शिवाजी महाराजांनी त्याला नाईलाजाने ठार केले. सगळे बखरकार, सगळे इतिहासकार, सगळे लेखक आपापल्या पद्धतीने आपापले विचार मांडतात.
यावरून निष्कर्ष काय काढावा? कृष्णाजी भास्कर हा त्या प्रसंगी मारला गेला असावा या विचाराला जास्त पुष्टी मिळते. त्याचं कारण हे आहे की अफजल खानाच्या शामियानामध्ये ज्यावेळेस चकमक झाली त्या शामियानामध्ये केवळ चारच जण होते. शिवाजी महाराज, अफजल खान, शिवाजी महाराजांचे वकील गोपीनाथ पंत आणि अफजल खानाचा वकील कृष्णा भास्कर. शामियानाच्या दृष्टीने विचार केला तर शिवाजी महाराजांपेक्षा अफजल खानाचे पारडे जड आहे, कारण शिवाजी महाराजांचा जो वकील आहे तो केवळ वकीलच होता, पण अफजल खानाचा वकील कृष्णा भास्कर हा वकीलही होता आणि एक चांगला योद्धाही होता. जेव्हा प्रत्यक्ष अफजल खानाने शिवाजी महाराजांना आलिंगन दिले आणि शिवाजी महाराजांची मुंडकी आपल्या काखेत दाबली त्यावेळेस अफजल खानाने पहिला वार महाराजांच्या पाठीवर केला. आता खानाला मारलेच पाहिजे असा विचार करून महाराजांनी अफजल खानाच्या पोटात वाघनखे घुसवले. खान दगा म्हणून ओरडला. त्यावेळेस सय्यद बंडाने धावत आतमध्ये येऊन शिवाजी महाराजांवर चाल केली. क्षणाचाही विलंब न लावता पाठीमागून येऊन जीवा महालाने सय्यद बंडाचा हात वरच्यावर कापून टाकला. पण या दरम्यान शिवाजी महाराजांच्या डाव्या मस्तकावर जी जखम झालेली आहे ती कोणी केली असेल? कारण हे काम शिवाजी महाराजांचा वकील करू शकत नाही ना जीवा महाला करू शकत नाही, तर हे काम कृष्णा भास्करच्या ऐवजी कोण करेल? त्यामध्ये शिवाजी महाराजांचे वकील गोपीनाथ पंत हेही जखमी झाले होते, तर त्यांना सुद्धा जखमी करणारे दुसरे कोण आहेत? हे सगळं काही केलं ते कृष्णा भास्कर यांनीच केले. कारण शिवभारतमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की कृष्णा भास्कर हा एक वकीलच नाही तर तो एक चांगला योद्धा सुद्धा होता. म्हणजे अफजल खानाच्या वधानंतर लगेचच कृष्णा भास्करने शिवाजी महाराजांवर वार केला आणि प्रत्येक इतिहासकार असे म्हणतो की शिवाजी महाराजांच्या डाव्या मस्तकावर जे वार होता तो वार अफजल खानाच्या वधानंतरच झाला आणि ती जखम कृष्णाजी भास्करनेच केली आहे, यावर बहुतेक इतिहासकारांचे मत आहे. पण कृष्णाजी भास्करला जिवंत सोडले की मारला गेला याविषयी मात्र दुमत आहे. कृष्णाजी सभासद सभासद बखरमध्ये असे म्हणतो की शिवाजी महाराजांनी त्याला जाऊ दिलं, पण सहज विचार करतो म्हटलं तर कृष्णाजी भास्करला सहज जाऊ देणे महाराजांच्या हिताचं होतं का? तो ब्राह्मण असेल, माझ्या वडिलांनी मला आदेश दिला की ब्राह्मणांची हत्या करू नकोस, शिवशंभू माझ्यावर नाराज होतील, असा संवाद घडणे त्या धामधुमीमध्ये शक्य आहे का? अफजल खान वधानंतर शिवाजी महाराजांच्या डोक्यावर वार करणारा कृष्णाजी भास्करच आहे ही गोष्ट आता सिद्ध झालेली आहे. या घटनेनंतर शिवाजी महाराजांकडून कृष्णा भास्करला जिवंत सोडणे अशक्यच आहे. त्यामुळे महाराजांच्या हातून कृष्णा भास्कर मारला गेला असेल असे म्हणणे या ठिकाणी योग्य आहे.